नाही, अहो, मी कार्यकर्ता आहे, मला याविषयी कोणतीही माहिती नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना तुम्ही हा प्रश्न विचारला तर बरं होईल.
आज आधी
साहेब, शरद पवारांना आज एक महत्त्वाचं प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आरक्षणाची जी मर्यादा आहे ती वाढवली गेली पाहिजे, पंच्याहत्तर टक्केपर्यंत आरक्षणाची मर्यादा गेली पाहिजे अशा पद्धतीचं
मला वाटतंय शरद पवारांना ऐंशी वर्षानंतर थोडी थोडी अक्कल यायला लागलेली दिसते. जी पहिली अक्कलदाड पडून नवीन अक्कलदाड उगवती की काय असा प्रश्न मला पडतोय. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण हे अपवादात्मक परिस्थितीमध्ये दिलं जातं आणि हे पवारांना माहीत आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मताच्या राजकारणासाठी पवार हे घाणेरडं राजकारण करत आहेत, घाणेरडी स्टेटमेंट करत आहेत. आणि मग तुम्ही आता मराठा समाज आरक्षण एकोणीसशे ऐंशी पासून मागत होता, तुम्ही त्यानंतर चार वेळा मुख्यमंत्री होता, मग तुम्हालाही तेव्हा अक्कल आली नव्हती का की हे पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे? म्हणजे ह्यांना केंद्राकडे परत टोलवायचं आहे. म्हणजे निवडणूक जवळ आल्याच्या नंतर लोकांच्यामध्ये संभ्रम कसा निर्माण करायचा, लोकांची दिशाभूल कशी निर्माण करायची, लोकांना खोट्या आशा त्यांच्या मनामध्ये कशा तयार करून वाद लावायचा, हे खरं तर पवारांच्याकडून शिकण्यासारखं आहे. त्यामुळं पवारांनी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत जे आरक्षण नेण्याची त्यांची मागणी होती त्यांनी मुख्यमंत्री असताना करायला पाहिजे होती. हजारो मराठा युवकांनी आत्महत्या केल्या, धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत. ओबीसीचा आणि मराठा समाजाचा मोठा वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. मग मध्ये अडीच वर्ष तुमच्याकडे सत्ता होती ना, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस तुमच्याकडे सत्ता होती, तेव्हा का नाही तुम्हाला सुचलं? तेव्हाही आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू होतं.
दसरा मेळाव्याला
त्यांचं असं म्हणणं आहे की पन्नास टक्क्यांची अट ओलांडली गेली पाहिजे आणि तो अधिकार फक्त आणि फक्त केंद्राच्या हातात आहे. तरी राज्यात त्यांचं सरकार
मग मी तेच सांगितलं त्यांना, आता महाराष्ट्राच्या विधानसभेचं राजकारण करायचं आहे आणि परत मतं घ्यायची आणि परत केंद्राकडे ढकलायचं. जेव्हा निवडणुकीनंतर लोकांच्या समोर जायची वेळ येईल तेव्हा हा केंद्राचा विषय आहे, हा राज्याचा विषय नाही. आता हे पवारांचं जे स्टेटमेंट आहे ते आता या महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोरांनाही कळतंय. ते आरक्षण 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 रोज टी व्हीवरती बघून त्यांना आता सगळी प्रक्रिया समजून आलेली आहे महाराष्ट्रातल्या लोकांना. त्यामुळं पवारांच्या अशा स्टेटमेंटकडं कुणी गांभीर्यानं बघल असं मला अजिबात वाटत नाही.
अमित शाह मुंबई नवी मुंबई दौऱ्यावर आले होते आणि आता आ, आ, त्यांच्याबाबत बोललं जात आहे की दसरा मेळाव्याला शहांच्या वक्तव्याचा फडशा पाडणार. मशाल गीताच्या लॉन्चवेळी उद्धव ठाकरे यांनी हा इशारा दिलाय, याकडे कसं पाहताय?
हे बघ हे बघा, मशाल आता पूर्णपणे ती विझलेली आहे. आता नव्यानं ती मशाल तेवणं आणि महाराष्ट्रातली परिस्थिती तशी नाही. ग्रामीण भागामध्ये आज माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला उमेदवार नाहीत. मुंबईमधली तुम्ही परिस्थिती बघताय, मुंबईमध्ये फक्त दोन लाखाच्या मताचा फरक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आहे. आता तर विधानसभा आहे. कोकणातली परिस्थिती तुम्ही बघितली, कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आले, इकडं रायगडला महायुतीचे खासदार निवडून आले, पालघरला भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आले, इकडे श्रीकांत शिंदे साहेब आले, नरेश म्हस्के, म्हणजे ही परिस्थिती जिथं मुंबई आणि कोकणामध्ये शिवसेनेला एक मोठा जनाधार होता तो जनाधार आता पूर्णपणे तुटलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही मशाल पेटवा, गाणी, आता गाणी वाजवून नव्यानं काय होण्यासारखी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आता राहिलेली नाही.
संजय राऊतांनी टीका केली आहे की भाजपने दम मारो दम हा पिक्चर काढावा.
हे बघा, संजय राऊत रोज दम मारूनच तुमच्यासमोर पत्रकार परिषद घेत असतात सकाळी नऊला. दुसरा शहाणा माणूस अशी काही पत्रकार परिषद रोज सकाळी घेईल का? परत दुपारी दांडकं तुमचं समोर आला का हे बोलतोयच, ह्यो काय थांबतच नाही. ह्या महाराष्ट्राच्या हिताची कधी भाषा बोलत नाही, फक्त स्फोटक स्टेटमेंट करणं आणि समोरच्या लोकांच्या वरती टीका करणं, ह्याच्या पलीकडे संजय राऊताचं काम काय आहे?
अजित पवार हे महायुतीमध्ये सन्मानजनक जागा जर मिळाल्या नाही तर पर्यायी वेगळा विचार करेल अशी जोरदार चर्चा आहे.
भाजपमध्ये काही नाराज
ते आता आतमध्ये दोघं बसले, त्यांच्याशी त्यांनी बोलावं, आता मी काय सांगणार ह्या विषयावर?
बरं साहेब, भाजपमध्ये काही नाराजी आहे का? कारण महामंडळांचं वाटप झालं, आपल्या वाट्याला काही आलं नाही.
कोण तुमच्याकडे कोण आलं का नाराज आहे म्हणून?
नाही, हर्षवर्धन पाटील आता सोडचिठ्ठी दिली त्यांनी, शरद पवार गटात चालले.
हे बघा, जाणाऱ्यांच्या बाबतीमध्ये मी काय बोलणार, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये कुणी नाराज नाही. अडीच वर्ष सत्ता नसताना एकशे पाच आमदारापैकी एकही आमदार फुटला नाही. तुम्ही परिस्थिती बघितली, अख्ख्या पार्ट्या फुटल्या समोरच्या, सत्ता असून पण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे कार्यकर्ते विचारधारेला धरून काम करतायत. राष्ट्रहित, महाराष्ट्राचं हित डोळ्यासमोर ठेवून कार्यकर्ते काम करत असतात. त्यामुळे पद मिळालं काय नाही मिळालं काय त्याच्यावरती कार्यकर्ता नाराज होतोय अशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीमध्ये नाही.
यंदा पडळकर बंधू विधानसभेच्या रिंगणात दिसतील अशा पद्धतीची चर्चा आहे. नेमकं उपमुख्यमंत्र्यांसोबत तुमचं बोलणं झालंय का आणि कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही अपेक्षित आहात?
हे बघा, भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही जत विधानसभा मतदारसंघातून मी लढावं असं तिथल्या लोकांची भावना आहे. शेवटी भारतीय जनता पार्टीचं आमचं वरिष्ठ नेतृत्व त्याबाबत ठरवेल आणि मग तुम्हाला कळेल आम्ही कुठून लढणार, कसं लढणार, काय लढणार, कोण लढणार.
आदिवासी आमदार आज मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचले आणि त्या ठिकाणी त्यांनी बरेचसे मुद्दे सांगितलेले आहेत आणि मार्गी लावा प्रश्न विद्यार्थ्यांच्या नियुक्त्यांचा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, खरं तर आदिवासी जमातीचे जे आमदार इथं येऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे भेटतायत, आंदोलनं उपोषणं करतायत आणि या महाराष्ट्रामध्ये सरकारवरती दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, त्या मुळामध्ये आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय. आज माझा एक जवळचा सहकारी मित्र बळवंतराव सर हे सोलापूरमध्ये अकरा दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे की आदिवासी जमातीमध्ये ज्या सत्तेचाळीस जमाती आहेत त्यापैकी सोळा ते सतरा जमातीच त्यांचं आरक्षण लागतायत. या सत्तेचाळीस जमातीमध्ये एकशे पंच्याऐंशी उपजमाती आहेत आणि एकशे पंच्याऐंशी उपजमातीमध्ये फक्त अडुसष्ट जमातींना एस टीचा दाखला दिलाय. म्हणजे एकशे सतरा उपजमाती असे आहेत की त्यांना अजून एस टीचा दाखला या आदिवासी डिपार्टमेंटनं दिलेला नाही. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये एक कोटी पाच लाख लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आदिवासींची हे जनगणना झाल्यानंतर डिक्लेअर केलेली आहे.
आणि जर एक कोटी पाच लाख संख्या महाराष्ट्रामध्ये असेल, किती मोठा अन्याय तुम्ही बघा. हे जे सगळे इथं येऊन बोलतायत ना आमदार साहेब, मी त्यांच्यावर कधी बोलत नव्हतो. एक कोटी पाच लाख लोक असल्यानंतर जातीचे दाखले तुम्ही किती दिले पाहिजेत? जात पडताळणी समिती निर्माण झाल्यापासून मी तुमच्या समोर बोलतोय तोपर्यंत पाच लाख सत्त्याण्णव हजार दोनशे बासष्ट फक्त दाखले दिलेले आहेत. म्हणजे पंच्याण्णव टक्के लोकांचं आरक्षण फक्त पाच टक्के लोक खातायत. आत्ता महाराष्ट्रात या घडीला आता नंदुरबार जिल्हा आज आदिवासी बहुल जिल्हा आहे, एक्क्याण्णव हजार फक्त तिथं सर्टिफिकेट दिलेले आहेत. पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, फक्त दहा हजार एकशे चाळीस दाखले दिलेले आहेत. म्हणजे हे दाखले सुद्धा आदिवासी लोकांना देत नाहीत. एकशे सतरा जमातींना अजून दाखलाच दिलेला नाही. आणि त्यामुळं माझी सरकारकडे मागणी अशी आहे की सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयानुसार ज्या अडुसष्ट उपजमातींना जमाती धरून त्यांना एस टीचे दाखले दिलेले आहेत त्यांचं लोकसंख्या एकत्रित करून त्यांना ए करा, ज्यांना एकशे सतरा उपजमाती आहेत त्यांना बी करा आणि धनगरांना सी करा, ही आमची सरकारकडे मागणी आहे. हे चुकीच्या पद्धतीनं आदिवासी मंत्रालयाचा गैरवापर करतायत. पाच लाख लोकांना जर दाखला दिला असेल तर आदिवासी मंत्रालय कसं काय असू शकतं? आदिवासी महामंडळ स्थापन केलं पाहिजे. ही अतिशय गंभीर बाब ही आहे. केंद्राचं पैसे, राज्याचं पैसे तुम्ही घेता आणि या लोकांना दाखले सुद्धा देत नाहीत आणि परत इथं येऊन तुम्ही दबाव करता. हे जे पंचवीस आमदार आहेत, सुप्रीम कोर्टाचं म्हणणं काय, एकदा जर ह्यांना लाभ मिळाला तर ह्यांना परत दुसऱ्यांदा लाभ देण्यात येऊ नये, म्हणून सरकारनं याबाबत सिरियसली गंभीरपणे विचार केला पाहिजे आणि जे अन्यायग्रस्त आदिवासी जमाती आहेत त्यांना न्याय दिला पाहिजे आणि धनगरांचा जी आर काढून त्यांना सी ए बी सी, जे आता ज्यांना एस टीचे सर्टिफिकेट दिले त्यांना ए, ज्यांना अजून सर्टिफिकेट दिले नाहीत त्यांना बी आणि धनगरांना सी असे करावं असे आमची सरकारकडे मागणी आहे. कॅबिनेट झाल्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना आज आम्ही भेटणार आहोत.